तर दुसरीकडे ही बैठकीची दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तीनही सैन्यदलाचे प्रमुख यांच्यात बैठक पार पडलेली आहे. पंतप्रधान मोदींची तिन्ही सैन्यदलांच्या प्रमुखांसोबत बैठक झालेली आहे. भारत-पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडलेली आहे. पंतप्रधान मोदींची तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांसोबत बैठक पार पडलेली आहे. सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर राजकीय बैठका सुद्धा सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही सैन्यदलांसोबत ही बैठक घेतली आणि सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. तर वायुदल, भूदल, नौदल या तीनही सैन्यदलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. संरक्षण मंत्री सुद्धा उपस्थित होते. तर निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आपल्यासोबत जोडलेले आहेत. हेमंतजी, तिन्ही सैन्यदलांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बैठक पार पडलेली आहे. अशा बैठकीमध्ये अशा या सर्व पार्श्वभूमीवर नेमकं काय घडत असतं?
असं आहे की ज्यावेळेला आपण आता हे युद्ध सुरू आहे, युद्धाची रोज म्हणजे विश्लेषण केलं जातं की आपण ज्या कारवाया केल्या त्यात आपल्याला किती यश मिळालं, अजून काही इम्प्रुव्हमेंट करायची गरज आहे का, पुढच्या दिवसाचा आपला प्लॅन काय असेल.
हम्म
ते युद्धाचे जे वेगवेगळे पैलू असतात त्याच्यावरती विचार करून जर काही अजून काही जास्त तुम्हाला रिसोर्सेस पाहिजे असतील, जास्त काही कारवाई करायची असेल, जे केलं त्याच्यावरती त्याचा किती इफेक्ट झाला हे बघायचं असेल तर त्याकरता अशा ज्या विश्लेषण करणाऱ्या बैठकी होतात त्यात विशेष काही नाहीये, परंतु हे होतं हे चांगली गोष्ट आहे. आणि त्याबरोबर नरेंद्र मोदी यांनी एक नवीन प्रकार पण सुरू केलेला आहे की त्यांनी जे जे सध्याचे जे chief of army staff, naval staff आहे त्यांच्याशिवाय जे रिटायर्ड, याच्या आधीचे जे chief of army staff, naval staff होते की जे रिटायर झालेले आहेत तर ते त्यांच्याशी सुद्धा बोलत आहेत की ज्याच्यामुळे त्यांचा जो अनुभव होतो तो सुद्धा वापरला जातो.
हम्म
आणि ही पद्धत चांगली पद्धत आहे की एक चीफ ऑफ आर्मी स्टाफपेक्षा दुसरे दोन तीन जे रिटायर्ड आहेत त्यांचाच अनुभव घेतला तर तुमचे जे युद्ध प्लॅन असतात, युद्ध हे असतात, त्यातून जास्त चांगलं होऊ शकते.
हम्म
तर ही एक पद्धत त्यांनी सुरू केलेली आहे, चांगली आहे आणि मला खात्री आहे की याचा चांगला परिणाम होईल आपल्या युद्ध प्लॅनवरती.
जी जी खरं तर हेमंत, ज्या अशा ज्या बैठका होत्या त्याच्यामध्ये काय घडतंय, कुठल्या विषयावर चर्चा झालेली आहे, या गोष्टी बाहेर येऊच नाहीत आणि ती येणार पण नाही आहेत, आपण अंदाज बांधू शकतो. मात्र सध्या जी परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्र्यांसोबत सुद्धा बैठक घेतलेली जाते आहे. तिन्ही सैन्यदलांच्या प्रमुखांसोबत बैठक घेतलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. यामुळं सैन्यदलाचं मनोबळ हे यामुळं वाढू शकतं.
मनोबल असं नुसतं बैठका घेऊन काही वाढत नाही, परंतु हे बेसिकली रिव्हॅल्युएशन ऑफ प्लॅन याच्याकरता असतं आणि नॉर्मल असतं आणि नॉर्मल या बैठकी होत असतात, त्याचं काही फारसा विश्लेषण करायची काही गरज नाहीये.
हम्म
म्हणजे लढाई आहे, ही काही I P एलची फिक्स झालेली मॅच नाहीये, तर त्याच्यामुळे डाव प्रतिडाव, आपला डाव किती यशस्वी ठरला, त्यांनी केलं त्याचा आपल्याला परिणाम काय झाला, अजून काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे, अजून काय जास्त गोष्टी करायला पाहिजे, कुठे कोण कुठलं वेपन कुठे वापरायला पाहिजे, म्हणजे म्हणजे योग्य टार्गेट, योग्य त्याचं विश्लेषण आणि आपलं जे स्टेट ऑफ लॉजिस्टिक्स आहे ते कसं आहे, अजून काही जास्त ड्रोन्सची गरज आहे का, ॲम्युनिशनची गरज आहे का, हे सगळं नॉर्मल गोष्टी असतात युद्धामध्ये केलं जात आहे आणि त्याचा तो आढावा ते घेतात.
हम्म हम्म
हे या बैठकीचं मुख्य वैशिष्ट्य आहे.
संवाद ठेवणं महत्वाचं आहे म्हणजे. हो
हो, म्हणजे लक्ष असतात आणि काही जर कमी जास्त असेल, काही अजून जास्त रिसोर्सेस पाहिजे असतील, जसं आता दोन तीन अजून नवीन निर्णय पास झालेले आहेत की टेरिटोरियल आर्मी नावाची एक आपल्याकडे संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये फक्त हे म्हणजे पार्ट टाइम सोल्जर्स असतात.
हो
जसं आपल्या महाराष्ट्रात दोन टेरिटोरियल आर्मीच्या बटालियन्स आहेत, तर त्यांचे फक्त म्हणजे त्यांच्याकडे माणसं पुष्कळ असतात, पण एका वेळेला शंभर दीडशे माणसंच वापरली जातात.
हम्म
जसं होमगार्डचा कॉन्सेप्ट आहे पोलिसांमध्ये, ज्या वेळेला गरज पडतात त्यावेळेला होमगार्डला आपण बोलवतो.
हम्म
तर आता टेरिटोरियल आर्मीला अजून सतरा अठरा बटालियन्स रेज करायला परमिशन दिलेली आहे, ज्याच्यामुळे सैन्याची ते पहिलेच ट्रेंड लोक असतात, फक्त रिझर्व्ह लिस्टवरती असतात.
हम्म.
आणि आता सैन्य प्रमुखांना हे पण परमिशन दिले की त्यांना कुठल्या ऑफिसर्सना बोलवायचं असेल, त्यांना कुठल्या जवानांना बोलवायचं असेल तर ते बोलवू शकतील. तर अशा प्रकारे युद्ध म्हणजे युद्धामध्ये आपली ताकद वाढवण्याकरता असे म्हणजे उपाय केले जातात, त्याची परमिशन आता चीफ ऑफ आर्मी स्टाफला.